ज्योतिबाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? अ, बच्चा हसतोय. ए बच्चा, अ, तू कुठे गेला होता आता?
बाहेर.
बाहेर कुठे?
खायची नाही.
कल्याणची नानीकडे का कल्याणची आईकडे?
हो. हो.
बोल, कुठे गेला होता?
खायची नाही.
कल्याणच्या आईकडे गेला होता.
हो.
कशाला गेला होता बेटा तू?
हा. खीर करायला.
Very good. काय कळत नाही पण गेला होता. का हम्म, चिची खायला, चॉकलेट खायला गेला होता.
चिची खायला बोलतोय.
हो.
हो.
आता ते.
अरे ट्रेन, अरे वा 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 वा. बेटा हे काय तुझ्या हातामध्ये?
फुबा.
फुबा, बलून, बलून.
उदन. उदन.
Very good. आणि तू अ, आता मागी गणपती येणार आहेत ना, मग तू कसा बोलतो?
हो. पट्ट पट्ट मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडे ना, गणपती बाप्पा.
मोरया. अकरा. बाबाला. आम्हाला. मोरया.
अरे वा ग माझी बच्ची. बच्चा गणपती बाप्पा कमी बोलतो आणि मोरया जास्त बोलतो. बोलतो मला मोरया आणायचा आहे, मोरया आणायचा आहे. त्याच्यासाठी अ, बच्चाचे जे मामा आहेत कल्याणला राहतात, बच्चाला किती दिवस बोलतात की ये आपल्याला मोरया आणायचा आहे, मोरया आणायचा आहे. आणि जेव्हा कळलं बच्चाला की मी कल्याणला चाललोय तर बच्चा फुल वाजा गाजा करत एकदम ढोल बिल घेऊन गेलेला तिथे, अ, आणि जोर जोरात ओरडत होता गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ बघा.
बिल्डिंगच्या खाली, बिल्डिंगच्या खाली वाजवत चालले.
हम्म? हा, तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले हो जाईल पडे ना. मोरया रे बाप्पा मोरया रे.
अ, आणि आई गेली होती देवदर्शनाला, बाळूमामा, कोल्हापूरची महालक्ष्मी, अजून कुठे ज्योतिबा, इकडे सगळं आई, अ, आईने देवदर्शन केलेलं आहे.
ज्योतिबा.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण मिळणार आहे देवदर्शन बघायला. पण त्याआधी कालच्या व्हिडिओमध्ये जे मला बोलत होते की आईला बोलून देत नाही, आईची खेचतोय आणि हे आणि ते आणि हे, म्हणजे मला बोलत होते खूप जण.
हा
तर काय नाही, आमची हसी मजाक चालत राहते घरामध्ये.
हो बरोबर आहे. हाशी मजाकच करतो आम्ही आणि हाशी मजाकच संगतच बोलतो.
तू हा, तर असं वाटून नका देऊ की मी आईची खेचतोय किंवा भंकस करतोय.
खेचतोय हो, तो कशाला खेचेल हा.
आम्ही आमची भंकस चालू असते प्रतिभाची वगैरे.
बंकत चालूच असते आमची मायलेकांची.
आणि आता प्रतिभा पण सहभागी झाली त्याच्यामध्ये बेटा.
तुम्ही तुम्ही हम्म.
काय? हो ना, हो.
हा. तर असा हा व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल आईने कशी मस्त एकदम पिकनिक म्हणजे देवदर्शन केलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल.
आता आम्ही फ्रेश होऊन शनी बाळूमामाच्या दर्शनाला चाललोय. सर्व निघालेत
ते खूप थंडी आहे.
आणि इथं थंडी भरपूर आहे हा. मस्त एकदम तोंडात ना वाफा निघतात.
हवा निघतायत एकदम. आ, निघाली निघाली.
भरपूर थंडी वाजते. जरा कानाला पट्टी पण मार मारते मी बाबा.
खूप.
फर्स्ट टाइम बाबा आलो इकडे दर्शनाला, सर्व दर्शन व्यवस्थित होतोय. तर मी जरा कानाला पट्टी,
फक्त आईची काल थोडी तब्येत बिघडली बस.
थोडी काल माझी तब्येत बिघडली, ब्लड प्रेशर लो झालेला माझा, तीनशेच्या वरती गेलेला, म्हणून सर्व लोक घाबरली. डॉक्टरनी ए सी जी करायला सांगितलेली, पण माझे मिस्टर बोलले काय नाही, तुम्ही औषध गोळ्या द्या, तिच्या ब्लड प्रेशरच्या डायबिटीजच्या गोळ्या चालू आहेत म्हणून काय एवढं टेन्शन नाही, मी आहे.
काय ना मग कंट्रोल मध्ये आला.
हो, अर्धा तास तिथं ठेवली मला, इंजेक्शन मारलं आणि मग अर्ध्या तासाने जरा मला बरं वाटलं. तेव्हा मग आम्ही तिथनं आपण तीन साडेतीनला निघालो ना, तीन साडेतीन वाजता निघालो,
हम्म. मग तेव्हा कुठे जाऊन इथे दहा वाजता पोच.
दहा वाजता इथं पोचलो, झोपलो. आता आंघोळ बिंघोळ केल्या आणि आता दर्शनाला चाललो आहे. चला तर मग तुम्ही पण दर्शन घ्या आमच्याबरोबर. चला आता आम्ही दर्शनाला आलोय बाळूमामाच्या. बघा
श्री दत्त महाराज की जय. मंदिर आहे बाळूमामाचे.
आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण दर्शन घ्या.
बाळूमामाच्या नावानं सांग मला.
तर आमचं दर्शन झालंय चांगल्या पद्धतीने.
तुझ्या चष्म्यावर आले की काय हळद?
हम्म.
आई
आंघोळ पण हाय. तर आपण आता दर्शन करून आलोय आणि इथं थंडी लय वाजते म्हणून इथं बघा शेकोटी पेटवले, तर जरा गरम गरम होतोय आम्ही.
चंद्र बघ.
आरामात येऊ.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
तर आंबे मातेच्या दर्शनाला आलेलो, आंबे मातेचं दर्शन झालंय. आता आम्ही कोल्हापूरची महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन थेट आलोय ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. तर तुम्ही पण बघा आमच्या बरोबर ज्योतिबाचं दर्शन घ्या. ज्योतिबाच्या दर्शनाला आलोय.
ज्योतिबाच्या नावानं.
ज्योतिबाबांची आई आहे इथे, चोपडा आई.
ज्योतिबाच्या नावानं.
फायनल आमचं तर ज्योतिबाचं दर्शन झालंय.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून पण आता सहा दिवस गेले होते तर दोन दिवसात तर दाखवू नाही शकत आपण, त्याच्यामुळे अजून खूप देवदर्शन आहेत. तुम्ही व्हिडिओला नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
नवीन नवीन
तुम्ही काय केलं, फक्त सबस्क्राईब केलंय, पण सबस्क्राईब केल्यावर ऑलचा ऑप्शन असतो, नोटिफिकेशन ऑन ठेवा तुम्ही, तरच तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल, नाही तर तुम्हाला असं कळणार पण नाही की व्हिडिओ आला कधी आणि गेला कधी. त्याच्यामुळे लोकांना व्हिडिओ दिसत नाही आणि लोक आम्हाला भेटल्यावर बोलतात तुम्ही व्हिडिओ का नाही टाकत.
दिसत नाही हो. हा, आम्हाला पण विचारतात व्हिडिओ का नाही टाकत.
तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल करा त्याच्यावरती, म्हणजे तुम्हाला आमचे नोटिफिकेशन येईल. चला माझ्या बाप्पाला, माझी बच्ची ग प्यालीची नन्नीची. लास्ट व्हिडिओमध्ये बोलले होते की वेदांत दिसला नाही, वेदांत दिसला नाही, कारण वेदांत झोपला होता रात्री. पण आता वेदांत खूप छानसा असा जागा आहे आणि प्रतिभा गेली होती तिच्या घरी, काकीची तब्येत बरी नाहीये. तर मला असं वाटतं की प्रतिभाची काकीची तब्येत थोडीशी सिरियस आहे आणि खरंच तुम्ही खूप सारे त्यांच्यासाठी प्रार्थना करा की ती खूप लवकर बरी होऊ दे.
बरी होईल हो.
प्रतिभाची काकी जी आहे ती खूप लवकर बरी होऊ दे, याच्यासाठी प्लीज प्रार्थना करा देवाकडे. आम्ही तर करतोच आहोत, दुश्मन पण असेल अशा अवस्थेमध्ये तरी आपल्याला त्याच्यासाठी प्रार्थनाच करायची की तो बरा होऊ दे.
हा, काय बरं होऊ द्या, कोण पण असून दे ती,
हे असे आपले म्हणजे असं आपण मानतो की तो आपला दुश्मन आहे तर त्याच्या त्याच्याबरोबर वाईट झाला पाहिजे, असं काही नाहीये.
असं काहीच नाही.
दुश्मन असला तरी बाबा त्याला दुःख नको कुठल्या गोष्टीचा, म्हणजे दर्द वगैरे बोलतात ना, काय वेगळा आजार वगैरे तो नको.
दुःख कुठल्या गोष्टीचा हा
काय
नको आहे. मग एखाद्या ना सुखात सुखात नाही जावं आपण, दुःखात तर हमखास जावा. किती पण आपला दुश्मन असला तरी दुःखात जावं जावंच लागतो आणि जायचंच.
हा, तर त्याच्यासाठी आई, प्रतिभा, पप्पा हे गाडी करून गेले होते आज दुपारी. तर प्रतिभाला भेटून आणलं, कारण की खूप तब्येत थोडीशी सिरियस होती म्हणून लवकर जावं लागलं तिकडे.
हा,
आणि खरंच प्रार्थना करा की त्या लवकर बऱ्या होऊ देत प्रतिभाची काकी. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.